बुलढाणा जिल्ह्यात मुस्लिम कुरेशी खाटीक समाजाने जनावरांच्या कायदेशीर व्यापारात सातत्याने होणाऱ्या त्रासाला कंटाळून जनावरांच्या खरेदी विक्रीवर बेमुदत बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. एकोणवीस जुलै रोजी बुलढाणा येथील जोहरनगर येथे झालेल्या बैठकीत वीस जुलैपासून बाजारातून जनावरांची कोणतीही खरेदी विक्री न करण्याची घोषणा करण्यात आली. या निर्णयाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यात सुरू आहे. खाटीक समाजाच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना जनावरे विक्रीसाठी पर्याय उपलब्ध न राहता आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो.
मी अब्दुल सत्तार कुरेशी. आज या ठिकाणी आज एक मीटिंग घेण्यात आली आहे आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरवलं गेलं आहे, कुरेशी समाज व पूर्ण मुस्लिम समाज यांच्याकडून हा निर्णय घेतला गा गेला आहे का आम्ही येत्या वीस तारखेपासून खरेदी विक्री जनावरांची हे बंद करणार आहे आणि शेतकरी बंधू याच्यात अडचणीत सापड सापडणार आहे. कारण त्याला असं असतो का शेतकऱ्यांकडे जे जनावरं असतात, जे फक्कड होऊन जातात, जे निकामी होऊन जातात, ते बाजारामध्ये विकून आपल्या मुलांचं शिक्षण व आपला आपला कुटुंब चालवण्याचं काम व आपला शेताचा सामान वगैरे व शेतपेरणीचा सगळा साहित्य खरीदण्यासाठी हे जनावरं मार्केटमध्ये विकताय. परंतु काही बजरंग दलचे लोक या लोकांमुळं हे जेव्हा गाडी निघते तेव्हा ते माल धरून घेतात आणि तो माल गौरक्षामध्ये जात आहे, पण नंतर तो काही दिसत नाही. पण या समजायला मार्ग नाही का हा माल जातो कुठं. आजपर्यंत सरकारने बी याचा शोध काही घेतलेला नाही आहे. तर माझी सरकारला विनंती आहे का त्यांनी गौवंश कायदा तयार केलेला आहे, परंतु मला असं वाटते हा घाई गडबडीमध्ये घेतलेला निर्णय असावा, कारण याच्यात शेतकऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं कोणाचाही विचार न करता हे कानून बलजबरीनं लादल्या गेला आहे. तर गव्हर्मेंटला मी विनंती करतो का अजूनही त्यांनी रिपीट करून या कायद्यावर विचार करावं आणि शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना व मुस्लिम समाजांना व कुरेशी समाजांना त्यांनी न्याय द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
maharashtra T V twenty four करिता शिवाजी मामनकर, बुलढाणा.